आज संत रोहिदास फुटवेअर याचा नूतनीकरण व त्याचा जे रोड साईड स्टॉलला आता ज्याप्रमाणे चप्पल शिवणे किंवा पॉलिश करणे ही काही कामं जास्त मिळत नाही त्यांना, आणि त्यामुळे आमचे हे जे बांधव आहेत बरेच आहेत मुंबईमध्ये, त्यामुळे त्या लोकांना त्याचा स्टॉलची दुरुस्ती म्हणा किंवा नवीन जोडधंदा काय द्यायचा, तर त्या उद्देशाने आम्ही कवी प्रतिष्ठानतर्फे हे स्टॉल्स नूतनीकरण किंवा नवीन बनवून देतो आणि त्याचबरोबर त्यांना थोडीशी आर्थिक मदत यासाठी करतो की ते नवीन माल भरतील आणि जोड एक धंदा त्यांचा सुरू होईल. आज पंतनगरमध्ये वाढती लोकवस्ती आहे आणि लोकांना ह्या गरजा घराजवळच उपलब्ध होतील या उद्देशाने आम्ही हे काम करत आहोत. गेली सात आठ वर्ष कवी प्रतिष्ठान हे काम करत आहे.
आज या ठिकाणी पंतनगर मार्केटमध्ये रोहिदास जे फूट फुटवेअर दुकान आहे त्याचं नूतनीकरण, सर्व रिपेअरिंग हे आमच्या अजय बागल यांनी स्वतः करून दिलेलं आहे. त्यांचा भाऊ अविनाश बागल यांच्या स्मरणार्थ हे केलेलं आहे आणि सात जून हा त्यांच्या हा पुण्यतिथी आहे अविनाश बागल यांचा. आणि त्या निमित्तानं ह्या परिवारानं कवी त्यांचं फाउंडेशन आहे, प्रतिष्ठान आहे, त्याच्या वतीनं त्याचं संपूर्ण नूतनीकरण करून त्या मार्केटमध्ये एक अद्ययावत दुकान त्यानं त्यांनी करून दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्व पंतनगरवासी, आम्ही या सामाजिक संस्थेचे बरेच जण इथं उपस्थित आहेत, त्यांच्या वतीनं आम्ही कवी प्रतिष्ठानला लाख लाख धन्यवाद देतो. आणि ही अशी सेवा जी आहे तुम्ही कायमस्वरूपी अनेक ठिकाणी छोटी छोटी करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आर्थिक पाठबळ सुद्धा आम्ही देऊ, तुम्ही आम्हाला हे करा, आम्ही द्यायला तयार आहोत. आणि असे गोरगरिबासाठी जी कामं होत आहेत त्याला आमचा निश्चित आमचा वैयक्तिक राहतील. आणि आमची माऊली फाउंडेशन, आमच्या इथले बरेच माऊली फाउंडेशनचे कार्यकर्ते आहेत, त्या माऊली फाउंडेशनच्या वतीने बी आम्ही अशी मदत करत जाऊ. हे आज आम्ही या ठिकाणी कवी प्रतिष्ठानचं जे आहे काम त्याच्यासाठी पुढील प्रकल्पासाठी माझ्या वैयक्तिक मधून मी पाच हजार रुपये तुमच्या पुढील कामा प्रोजेक्टसाठी आम्ही जाहीर करतो. पुन्हा एकदा तुम्हा मालकांना या वास्तूचा लाभ व्हावा, तुमची प्रगती व्हावी, तुमचं चांगलं आरोग्य राहावं आणि अजय बागल यांच्या हातून अशी बरीच कामं व्हावी ही संत माऊली चरणी आणि संत रोहिदास चरणी प्रार्थना.
आज रोजी संत रोहिदास जे चप्पल स्टॉल आले त्याला कवी फाउंडेशनच्या माध्यमातून जी मदत झालेली आहे, अतुलनीय अशी मदत आहे. कारण समाजाचा गाडा पुढे नेण्यासाठी जे प्रतिष्ठान काम करत आहेत ते खूप अतुलनीय असे लोक समाजामध्ये क्वचित आहे. त्याचबरोबर आज माऊली फाउंडेशनचे सुद्धा काही पदाधिकारी हजर आहे, त्यांचं बी त्यांनी आज जे स्वतःहून मेसेज दिलेला तो सुद्धा खूप चांगला आहे. कारण त्यांचं एकच म्हणणं असतं, समाजाची प्रगती व्हावं आणि समाज समाज पुढे कसा जाईल हा उद्देश हेतू डोळ्यासमोर ठेवून केलेलं आहे, चांगलं कृत्य आहे. मी माऊली पांडे फाउंडेशनचा सुद्धा मनापासून आभार मानतो आणि कवी फाउंडेशनचा सुद्धा इतका आभार मानतो. बागल साहेबांनी आतापर्यंत माहिती भेटल्याप्रमाणे चार ते पाच ठिकाणी हे असे प्र प्रकल्प राबवत आहे. खरोखर अतिशय हे घाटकोपरमध्ये हा पहिला प्रयोग आणि चांगल्या पद्धतीने होत आहे. तरी मी घाटकोपर वासियांच्या वतीने आणि माझ्या समाजाच्या वतीने मी कवी फाउंडेशनचा सुद्धा खूप आभार मानतो. असंच प्रेम आमच्या समाजावर राहू द्या आणि समाजाच्या प्रगतीसाठी आपण हातभार लावा अशी आपणा सगळ्यांना मी विनंती करतो. पुन्हा एकदा धन्यवाद सगळ्यांना.
मी धनश्री अजय बागल, कवी प्रतिष्ठानची सचिव. अ, अ, कवी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा कविता प्रकाश देशमुख आणि मी असे ठरवले की जे आमचे रोहिदास समाजाचे बांधव आहेत त्यांचे रस्त्याच्या कडेला जे अ, छोटी छोटी दुकानं आहेत त्यांना अ, नूतनीकरण करून द्यायचे आणि तसेच त्यांनी नुसतेच चप्पल बूट शिवण्याचा उप्र उपक्रम न करता त्यांनी चप्पल बूट विकण्याचे पण काही उपक्रम करावे, त्यासाठी आम्ही त्यांना थोडी बहुत आर्थिक मदत देण्याचे कवी प्रतिष्ठानतर्फे ठरवले. आणि कवी प्रतिष्ठान हे अ, यांनी या पुढे आधी असा उपक्रम पंतनगरमध्ये राबवला होता आणि अजूनही आमच्याकडे पाच सहा लोकांचे अ, अ, लोकांचे हे आले आहेत की आम्हाला पण तुम्ही या प्रकारे सहकार्य करा. तर या उपक्रमासाठी आम्ही अ, असेच अ, त्यांना पण मदत करण्याचे ठरवले आणि तो पण उपक्रम लवकरात लवकर राबवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तसेच अ, पंतप्रधान मोदींनी जी अ, विश्वकर्मा योजना राबवली त्यामध्ये मी जेव्हा फॉर्म भरले तेव्हा असे लक्षात आले की काही लोकांचे जे पेपर्स आहेत ते अपुरे असल्यामुळे त्यांना त्या योजनेचा लाभ घेता येत नाही. तर मग अशा लोकांना आम्ही अ, थोडे नूतनीकरण करून त्यांच्या स्टॉलचे आणि त्यांना आर्थिक सहाय्य करून मदत करण्याचे कवी प्रतिष्ठानने ठरवले. आणि हा या उपक्रमात आम्हाला माऊली फाउंडेशन, डॉक्टर शिंगण, तसेच बाळासाहेब अ, गोलतकर आणि आपले माजी जिल्हाध्यक्ष अशोक रायजी यांचे नेहमीच मार्गदर्शन लाभत राहते आणि असेच त्यांचे मार्गदर्शन आम्हाला लाभत राहावं.
आदरणीय डॉक्टर सिंगन जी, अजय बागल जी, जयश्री बागल जी, सचिन त्रिवेदी, हमारे लीगल सेल के घाटकोपर के अध्यक्ष एडवोकेट समाधान दुलाने जी, बाल गोलतकर, ये अपना भोसले, सचिन भोसले, उपस्थित भाइयों तथा बहनों, ऐसा हमको लगता है कि हमारा तीसरा स्टॉल हम लोगों ने आज बनाया है।
अच्छा,
ये कवि संग्रह के लिए इसके पहले भी हमको आ, इनके प्रतिष्ठान के तरफ से जो सही में जिनको हेल्प की आवश्यकता है ऐसे लोगों को मदद की जाती है और ये प्रतिष्ठान करता है। आज उसमें एक और जुड़ गया है कि माउली फाउंडेशन भी तन मन धन से ऐसे उपक्रम को करने के लिए आगे आई है। मैं डॉक्टर सिंगन का और अजय बागल के संस्था कवि संस्थान का और हमारे बंधु जिनको ये जगह मिली है, मैं ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि गागर में सागर, रोहिदास जी ने जो बोला था उसके हिसाब से आप यहाँ से दिनों दिन उत्तर प्रगति करेंगे, यही अपेक्षा करके।
दुकान एकदम छोटं होतं, पण बागल साहेबांनी सांगितलं की आनंद, तुला दुकान मी बनवून देईल. आमचे चार पाच स्टॉल बनवले, एक चव्हाणला बनवला, एक मला आयरेला बनवला, अजून दोन तीन बनवले साहेबांनी. साहेबांचा लई मी आभारी आहे.
आमच्या बांधवाला हेल्प केला म्हणे.
आमचे छोटे आमचे समाज बांधव अनंत श्रावण आयरे यांच्या आज पंतनगरमध्ये छोटासा धंदा होता चपलीचा, पण कवी फाउंडेशन यांच्या माध्यमातून बागल साहेबांनी सहकार्य करून हा मोठा स्टॉल बनवून दिला.
कवी कवी प्रतिष्ठा.
आमचा आम्हाला फार गर्व झाला की आमच्या काकाचा आज एवढा मोठा स्टॉल पंतनगरमध्ये उभा राहिला आणि आम्हाला त्याची एक ताकद मिळाली. असेच साहेबांनी आमचे गरिबांचे सगळ्यांचे स्टॉल बांधून दिले तर आम्ही कवी फाउंडेशनचे हमेशा आभारी पूर्ण राहू आणि आमच्या बांधवांना पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहे साहेब, त्याच्याबद्दल खूप खूप आभारी. धन्यवाद मानतो.